The Daily Update News.
O B C आरक्षणाला धक्का देणाऱ्या सरकारी निर्णयाविरोधात आपले जीवन संपविल्याची धक्कादायक घटना यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील कायर येथे घडली आहे. अजय शेंडे राहणार कायर या ओबीसी बांधवाने मराठा आरक्षणासंदर्भातील निर्णयामुळे ओबीसी आरक्षणाचं रक्षण व्हावे यासाठी आत्महत्या केली. त्याच्याजवळ आढळलेल्या चिठ्ठीत त्यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्यामुळे हे पाऊल उचलल्याचं स्पष्ट केलंय. शेंडे यांच्या पश्चात सहा महिन्यांची आणि पाच वर्षांची अशा दोन मुली, पत्नी, आई आहेत. पोलिसांच्या कारभारावर नागरिकांचा संताप. शेंडे हे सतरा तारखेपासून बेपत्ता असल्याची तक्रार त्यांच्या पत्नीने शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये दिली होती. मात्र पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही. तब्बल तेरा दिवसांनी अजय शेंडे याच्या कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. या तेरा दिवसात मृतदेहाची दुरवस्था झाली होती. पोलिसांनी पंचनामा न करता घटनास्थळी पेन, रुमाल आणि खिशातील कागदपत्रे तशीच पडू दिली होती, जी गावातील जागरूक नागरिकांनी पोलिसांना नेऊन दिली. या भोंगळ कारभाराबद्दल नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. घटनेची माहिती मिळताच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या जिल्हाध्यक्षा सुनैना संजय येवतकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी ठाणेदार उंबरकर आणि S D P O Dalvi यांना कसून चौकशी करण्याचे आणि पंचनामा करण्याचे न्यायाधिष्ठित करण्याचे निर्देश दिले. यावेळी छगन भुजबळ साहेबांनी अजय शेंडे यांच्या पत्नीशी व्हिडिओ कॉन्फरन्स कॉलद्वारे संवाद साधत त्यांना धीर दिला. ओबीसींचं आरक्षण निश्चित जाणार नाही आणि सर्वांना न्याय मिळेल असं सांगत या झुंडशाहीच्या विरोधात आपण लढत आहोत, कोणीही आत्महत्या करू नये असं आवाहन त्यांनी केलं. या घटनेमुळे सरकारने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओबीसी आरक्षणाला धक्का देणारा काढलेला जी आर त्वरित रद्द करावा अशी मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी, गावातील सरपंच नागेश धनसकर, सचिन मोहर्ले यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक आणि युवक उपस्थित होते.
नमस्कार. आज मी सुनैना संजय येवतकर. ओबीसी आरक्षणाला धरून काल आमचा एक ओबीसी बांधव वणी तालुक्यातील कायर या गावचा अजय शेंडे नामक यांनी ओबीसी आरक्षणामधून जे मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं आहे या बाबतीत आत्महत्या केली. म विदर्भातली ही पहिली ओबीसीची आत्महत्या आहे आणि आमच्यासाठी तो काळा दिवस आहे. आमच्या ओबीसी बांधवाच्या घरावरती कोसळलेलं हे मोठं संकट आहे. आज ओबीसी आरक्षणाला धरून मराठ्यांना एवढी झुंडशाही चालू असताना आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात लढा सुरू आहे. तो लढा सुरू असताना त्या बांधवाला काय वाटलं, त्याची मनाची मानसिकता आपण समजू शकत नाही. मात्र त्यांनी आत्महत्या केली. त्याची सहा महिन्याची मुलगी आहे, तर त्याला तात्काळमध्ये जी काही मदत शासनाच्या वतीने करण्यात यावी ती मदत आद आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दिलेली आहे. त्यांनी ते मुख्यमंत्र्याकडे पाठवावं आणि त्या बांधवाला त्याच्या घरापर्यंत, त्याच्या पत्नीला, त्याच्या मुलाबाळांना, त्याच्या कुटुंबाला जी काही मदत करता येईल ती मदत करण्याचं आवाहन या निमित्ताने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आम्ही इथे समाज बांधव एकत्रित करून देतोय. आणि सातत्याने या होत असलेल्या आंदोलन आणि आत्महत्या याचा आम्ही तीव्र निषेध करतो. ह्या आत्महत्या पुन्हा पुन्हा होऊ नये असे आवाहनसुद्धा ओबीसी बांधवांना आम्ही करतो. तर आज शासनाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अशा आत्महत्या होऊ नये यासाठी दो जो दोन सप्टेंबरचा जी आर प्रशासनाने काढलेला आहे, सरकारने काढलेला आहे, तो तात्काळ रद्द करावा या हिशोबाने आम्ही ही मागणीसुद्धा यावेळी करतो. महात्मा फुले समता परिषद यवतमाळ जिल्हाध्यक्ष आहे महिला. आज आमच्या ओबीसी समाजातील अजय शेंडे नामक आमचा एक बा बंधू आहे, जो वणी तालुक्यातील कायर या गावचा आहे. त्याची ओबीसी आरक्षणाला धरून आत्महत्या ही झालेली आहे. अतिशय काळा दिवस आहे आज आमचा. नवरात्र उत्सव सुरू असताना आमच्या अशा बांधवाची हत्या आत्महत्या करणं ही अतिशय दुःखद घटना आमच्या आयुष्यातली घडलेली आहे. तीन वर्षाची मुलगी असताना या आमच्या ओबीसी बांधवाच्या अशा मनावर काय परिणाम झाला की त्याला आत्महत्या करण्याची गरज पडली. आता गेल्या दोन सप्टेंबरला याच महिन्यात शासनाने जी आर काढला की ओबीसी ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये असं शासन म्हणताना त्यांच्या पश्चात दोन तारखेला जी आर काढला की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळणार आहे. हे आमच्यासाठी तो फार मोठा काळा दिवस होता आणि आज आमच्या अजय भाऊच्या मनावर काय गंभीर परिणाम झाला असेल या घटनेचा, म्हणून त्यांनी आत्महत्या केली असेल. मात्र प्रशासन गेल्या सतरा तारखेपासून तर आज तेरा दिवस झाले त्याची मिसिंग कंप्लेंट केली असताना प्रशासनाला कुठली जाग आली नाही, त्याची बॉडी सर्च झाली नाही, त्याचा पाठ पाठपुरा झाला नाही आणि कुजलेल्या अवस्थेत आज आमच्या अजय भाऊची बॉडी मिळाली आणि तिथे छोटीशी चिठ्ठी मिळाली ज्याच्यामध्ये त्यांनी आपली सुसाईड नोट लिहिली आहे की मी अजय शेंडे, राहणार कायर, जिल्हा तालुका वणी, जिल्हा यवतमाळ, ओबीसीतून मराठा आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून मी स्वतः आत्म आत आरक्षण दिल्यामुळे, ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण दिल्यामुळे मी आत्महत्या करत आहे, अशी एक न्यू छोटीशी नोट आमच्या अजय भाऊनी लिहिलेली आहे. अतिशय गरीब कुटुंबातून आणि संघर्षातून कार्यकर्ता असलेला आमचा अजय भाऊ हा प्रत्येक वेळी संघटनेसाठी सक्रिय होता. मात्र दोन तारखेला जो जी आर निघाला त्याचा त्याच्या मनावर काय गरी गंभीर परिणाम झाला असेल. आमच्या सर्व बांधवांना, ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की ते अशी कोणतीही घटना त्यांनी घडू नये. मात्र सतरा तारखेला पोलीस कंप्लेंट परिवारातून केली असताना तो घरातून आत्महत्येला निघून गेला की कोणत्या कारणाने निघून गेला आणि निघून गेल्यानंतर त्यांनी स्वतः ओबीसीच्या आरक्षणाला धरून स्वतःची आत्महत्या केली. घरच्यांनी सांगितलं तरी पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत त्याचा सर्च केला नाही, त्याचं मोबाईल लोकेशन ट्रेस केलं नाही. मात्र त्याची आज तेरा दिवसांनी बॉडी कुजलेल्या अवस्थेत सापडली. हे आमचे भाऊ आहेत, यांनी बॉडी नेल्यानंतर आज जाऊन तिथे सर्चिंग केलं तर ते अनेक एव्हिडन्स, त्याचे पेन, त्याची केस असे अनेक गोष्टी तिथे पडलेल्या अवस्थेत सापडला. अशी आमच्या ओबीसी बांधवाची होत असलेली अवहेलना, प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे आम्ही सर्व ओबीसी बांधव भगिनी आहत झालेलो आहो. ही आमच्या ओबीसी बांधवाचा झालेला अन्याय, त्याच्यावरचा ही भरत आमची निघून निघून येणार नाही आहे. मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये कोणत्याही ओबीसी बांधवांनी अशी आत्महत्या करू नये आणि आमच्या बांधवाला आता न्याय मिळावा. प्रशासन तेरा दिवसांनी का जागं होत आहे, त्याचं लोकेशन का ट्रेस झालं नाही, त्याची सर्चिंग का झालं नाही, हा प्रश्न आमचा प्रशासनाला आहे. पोलीस प्रशासनाने जागं व्हावं. ओबीसी बांधवांनी प्रश्न विचारलेल्या प्रश्नांची थातुरमातुर उत्तरं हे प या ज्या पद्धतीने देतात ती आम्हाला बिलकुल सहन होत नाही आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, आणि ही प्रशासनाची अवहेलना आम्ही सहन करणार नाही. आमच्या बांधवाची आम्ही डेड बॉडी सुद्धा हातात घेणार नाही जोपर्यंत हे प्रशासन जागं होत नाही आणि त्याला न्याय देत नाही. आम्ही इथे बसू, धरणे आंदोलन करू. प्रशासनाने आमच्या पूर्ण जनतेच्या हातात लॉ अँड ऑर्डर देऊ नये, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आम्ही इथे आलेलो आहो आमच्या बांधवाला न्याय मिळवण्यासाठी. तो न्याय आम्हाला लवकर मिळावा ही आमची विनंती आहे. आता विनंती करतोय, पेटवायला लावू नये ही आमची प्रशासनाला मागणी आहे.
नंतर विनंती वगैरे करणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.